श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा अध्याय आहे 40वा. शुष्क काष्टाला पालवी फुटली, शबराची कथा. आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. स्वामी, मी मोठ्या आशेने तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपा करा, मला व्याधीमुक्त करा, अन्यथा मी प्राणत्याग करीन. त्यांचे निर्वाणीचे बोलणे ऐकून श्रीगुरूंना करुणा आली. त्यांनी त्यांना जवळच पडलेले एक लाकूड दिले व म्हणाले, ही औदुंबराची फांदी 4 वर्ष इथेच पडून आहे. ही संगमावरील संगमनाथाच्या मंदिराच्या पूर्वेस जमिनीत रोवून ठेवा. संगमात स्नान करून तेथील पिंपळाची पूजा करा. त्यानंतर पुन्हा स्नान करा आणि संगमावरून 2 कळशा पाणी आणून या. कोरड्या फांदीला स्नान घाला. असे दिवसातून 3 वेळा करा. हे काम भक्तिपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने करा. ज्या दिवशी या फांदीला अंकुर फुटून पाने येतील त्या दिवशी तुम्ही पापमुक्त होऊन पूर्ण बरे व्हाल. ते ऐकून नरहरींना मोठे समाधान वाटले. ते संगमावर गेले. ती फांदी संगमेश्वरांच्या प्रांगणात रोवली आणि श्रीगुरूंनी सांगितलेल्या सर्व गोष्टी त्रिकाळ निर्धाराने करू लागले. ते काहीही खात पीत नसत. ही गोष्ट कळताच लोकांनी त्यांची चेष्टा केली आणि श्रीगुरूंनी तुम्हाला व्यर्थ उद्योग लावून दिला आहे, याने काहीही साध्य होणार नाही असे सांगून त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. असे 7 दिवस लोटले. शिष्यांनी श्रीगुरूंना नरहरींच्या खडतर सेवाव्रताबद्दल सांगितले. तेव्हा ते म्हणाले, जसा भाव तशी सिद्धी. मी तुम्हाला श्रद्धेचे सामर्थ्य विशद करणारी एक कथा आहे, ते सांगतो, ऐका तुम्ही. एकदा पांचाल देशाचे राजपुत्र धनंजय काही भिल्लांना घेऊन मृगयेसाठी घोर अरण्यात गेले होते. दमछाक झाल्याने ते विश्रांतीसाठी थांबले. त्यांनी एक दोघांना पाणी आणायला पाठवले.
त्यापैकी पानवठ्याचा शोध घेणाऱ्या एका भिल्लाला अरण्यात एक जीर्ण शिवालय दिसले. याच्या गाभाऱ्यात एक भग्न शिवलिंग होते. ते त्याने उचलले. तेवढ्यात धनंजयही तिथे आले. ते म्हणाले, अरे, हे भग्न लिंग घेऊन तू काय करणार आहेस? तो म्हणाला, महाराज, लिंगपूजा करावी असे मला नेहमीच वाटते. हे अनायासे सापडले आहे आणि त्यातल्या त्यात बरेही आहे, म्हणून मी हे घेतले आहे. धनंजय म्हणाले, ठीक आहे. हे लिंग म्हणजेच भगवान शंकर अशी श्रद्धा ठेवून तुम्ही पती पत्नी यांची स्थापना करा, याची नित्यपूजा करा. तू स्मशानातून रोज नवीन चिताभस्म आणून या लिंगाला लेपन कर. याला बेलपत्रे, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण कर आणि घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करा. त्याप्रमाणे भिल्लाने एका शुभ दिनी त्या शिवलिंगाची घराजवळ स्थापना केली आणि त्याची नित्यनेमाने पूजा करू लागला. तो भिल्ल स्मशानात जाऊन शिवजीसाठी रोज नवीन चिताभस्म आणत असे. एके दिवशी ठिकठिकाणी पायपीट करूनही त्याला चिताभस्म मिळाले नाही, म्हणून तो निराशेने घरी परत आला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, नाथ, चिंता करू नका. तुम्ही मला घरात कोंडून ते पेटवून द्या. मी ते भस्म ईश्वरांना अर्पण करा. कोणत्याही परिस्थितीत शिवपूजेत खंड पडू देऊ नका. तेव्हा स्त्रीहत्येचा दोष लागेल म्हणून तसे करण्यास तो घाबरत होता. पण त्याची पत्नी आपल्या निश्चयावर ठाम होती. तिने त्याची समजूत काढली. मग त्यानेही मन घट्ट केले आणि तिला घरात कोंडून अग्नी लावला. त्या धडधडत्या आगीत ती जळून गेली. त्याने ते भस्म शिवजींना लावले. त्या दिवशी शिवपूजेत तो इतका मग्न झाला की आपण आपल्या पत्नीचे दहन केले आहे ही गोष्ट त्याच्या लक्षातच राहिली नाही. पूजन झाल्यावर त्याने नेहमीप्रमाणे प्रसाद घेण्यासाठी आपल्या पत्नीला हाक मारली. तशी ती प्रसाद घेऊन घरात गेली. ते पाहून तो संभ्रमात पडला. हे स्वप्न आहे की सत्य त्याला काहीच कळेना. त्याने पत्नीला विचारले तेव्हा ती म्हणाली, तुम्ही घराला अग्नी लावताच मला गाढ झोप लागली. मला खूप थंडी वाजत होती.
तुमची हाक ऐकून मला जाग आली. शबराने ओळखले, ही सर्व शिवजींची लीला आहे. मग त्या दोघांनी भावभक्तीने शिवस्तुती केली. तोच काय आश्चर्य, भगवान शंकर त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. ते प्रसन्न मुद्रेने म्हणाले, तुमच्या भक्तीने मी संतुष्ट झालो आहे. तुम्हाला राजपद प्राप्त होईल. तुम्ही निरंतर स्वर्गात वास कराल. कथा सांगून श्रीगुरु संगमावर गेले. तिथे नरहरींना भेटले. त्यांचा मनोभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी कमंडलूतील थोडेसे जल त्या फांदीवर शिंपडले. तर काय आश्चर्य, त्या फांदीला पालवी फुटून ते औदुंबराचे लहानसे झाड दिसू लागले. त्याच क्षणी ते ब्राह्मणही कुष्ठासारख्या महाव्याधीतून मुक्त होऊन सुदेही झाले. त्यांनी श्रीगुरूंना वंदन करून संस्कृत नमनाष्टक म्हटले. श्रीगुरूंनी त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले. त्यांचे जोगेश्वर असे नवीन नाव ठेवले आणि तुमच्या वंशात वेदज्ञ आणि गुरुभक्त पुरुष जन्माला येतील. तुम्हाला 3 पुत्र होतील. यापैकी एकाचं नाव योगी ठेवा, ते आमची सेवा करतील, असा आशीर्वाद दिला. ते ऐकून नरहरी धन्य झाले. श्रीगुरूंच्या आज्ञेने ते पत्नीसह गाणगापुरात येऊन राहिले. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे कमेंट करून नक्की सांगा आणि भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.